रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका कोणताही निर्णय करताना त्याला एक खूप मोठं पाठबळ लागतं या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये सातत्यानं किमान रोल मान्य मुख्यमंत्र्यांना मेक्षा आहे की चौकी काय आहेत अनिवार काय आहे काय कायदेशीर प्रश्न निर्माण करतात त्याला त्या पर्याय काय आहे या विषयाचं या विषयाबद्दल स्वात्यानं त्यांनी मार्गदर्शन लागलं कारण खरं म्हणजे विनाकारण त्यांच्या बदनाम बदनाम करण्यात म्हणजे प्रयत्न परंतु निर्णयामुळं खरं म्हणजे जनते पाटीलपर्यंत ते शिवपाला आहेतच कारण अतिशय निष्ठ आणि विस्पारतूपर्यंत आंदोलन चालवलेलं आहे परंतु हे घडून आण हे निर्णय प्रक्रियेमध्ये

मराठा संदर्भात यापूर्वी अनेक मराठा समाजातल्याच लोकांनी वेगळ्या प्रतिक्रिया देत किंवा वेगळे सतवेतृत्त करेल खरं म्हणजे हे आरक्षण आरक्षणाला अधिक आरक्षणाचा संघर्ष अधिक मजबूत होण्यापेक्षा तो मला वाटतो त्यात या सगळ्या वेगळ्या म्हणून तो गेला तर माझी सगळ्यांना या निमित्ताने एवढीच विनंती आहे की सरकारने पावलपूर टाकलेलं आहे आता एक काय निर्णय प्रक्रियेतून काय पुढं येत आहे किती कशा पद्धतीने पुढं जाईल या दृष्टीने सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे अशी माझी त्यांना <laughs> विनंती आहे पण वेगवेगळे मतमता प्रवाह निर्माण करून शेवटी त्यातून आरक्षण मिळालं का आपल्याला आपण चुकीचं होतं ते बरोबर होतं योग्य नाही ते योग्य आहे ठीक आहे ना मग ह्या सगळ्या तुमच्या मागच्या तीन चार वर्षाच्या सगळ्या मी ज्या जी मतं व्यक्त करीत होता त्यातून खरं आरक्षण आपल्याला मिळालं नाही मिळालं ते आपला आता एक निदान जो निर्णय सोळा टक्क्याचा मान्य देवेंद्रजीने घेतला आज स्वतःजी पोलिस ते रुकीनाय पण पण टिकणार आणि ह्या महाविकासच्या नेत्यांनी जे आरक्षण त्यावेळी खरं म्हणजे मराठा समाजाच्या सगळ्या एक विचारवंतांनी एकत्र येऊन त्याचा कुठेतरी खंबीरपणे विरोध करायला पाहिजे होता तर रुग्ण पाडायला पाहिजे असं काही घडलं दिसत नाही आणि दहा टक्के आरक्षण मग नंतर महावित्रांनी दिलं मात्र संजयसाहेब मुख्यमंत्री होते जी अधिकाऱ्या आता सुदैवानं सरकारच्या मुख्यशक्तीमुळे अद्यापही ते सर्वोच्च न्यायालय टिकून आहे अंमलबजावणी सुरू आहे मला वाटतं खरं ह्या सगळ्या याच्या पार्श्व यांचा सगळा विचार करतात आता मला वाटतं सगळ्या ह्या विचारवंतांनी या सगळ्या निर्णयावर टीका करण्यापेक्षा काही दिवस शांतपणे बसावं आपला एक मराठी बांधव धरेंद्र पाटील एक योद्धा म्हणून त्यांनी याचं नेतृत्व केलं त्यांनी यश आलं सरकारी निमित्त असतं परंतु मला वाटतं याची अंमलबजावणी होण्यामध्ये सगळ्यांनीच सहकार्य करावं शिवाजी तर सोमवारी आहे ते ओबीसी नेते कोणता जाणार या सगळ्या संदर्भामध्ये कुठंतरी एका समाजासाठी हा निर्णय घेण्यात आला असं देखील आता स्वतः छगन भुजबळ बोलतात खरं म्हणजे मला वाटतं गैरसमज आहे सगळं विशिष्ट समाजाकरता डोळ्यासमोर ठेवून तो त्या शेवटी हैदराबाद गाजीकर काय आहे की त्याच्यामध्ये जसं ब्रिटिश राजवटीमध्ये नंतरच्या काळामध्ये जे निजामस्टेकचे बाहेर गा जिल्हे होते त्या ठिकाणी बाई नेम जिथे तुमच्या नोंदी आहेत त्यामुळे आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा मिझोर्मामध्ये ऐंशी टक्के नव्वद टक्के त्यावेळी जी शेती करणाऱ्या लोकांना कमी आहे आता हे है सगळ्या हैदराबाद गाजीकरण बाई तो नंबर आहे नाव हो नाही आता त्यांची स्कूटणी होते स्कुटनी होणार स्कुटणी करणार जी पात्र असतील जे पात्र लोकं आहेत ते त्यांना संधी दिली पाहिजे ना तुम्ही त्याला कसं तुम्ही प्रवाहाच्या वाट करणार मला वाटतं तो एक धाडस जर धाडसी निर्णय केला पण त्यातून जी मागेही सरकारची भूमिका त्यांनी आजही सांगितलं पाहिजे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला त्यामुळे धक्का लागणार नाही आणि त्यामुळे विनाकारण त्यासाठी गैरसमज करून घेण्यापेक्षा मला वाटतं जे वास्तव आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे आम्ही काही कोणाचं आरक्षण काढून घेत नाही किंबहुना वंचित राहिलेल्या मराठा बांधवांना भूमिका सरकारची सहमती शेवटी याच्यामध्ये न्यायमूर्ती शिंदे साहेबांचं मत आपण घेतलं कारण ते त्या राज्य सरकारने वतीने नेमलेल्या समितीचे प्रमुख आहेत आणि त्या या सगळ्या विषयाची ते सातत्यानं त्याबद्दल माहिती घेत आहेत मान्य ॲडव्होकेट जनरल आपल्या राज्याचे त्यांचंही ते मत घेतलं अंतिम तर मग माननीय मुख्यमंत्री मोदयांनी दोन्ही उपमुख्यमंत्री मोदयांचं तशात मत घेतलेलं होतं ती व्यापक चर्चा करून आणि आमच्या उपसमितीमध्ये महाविषयीचे तिन्ही पक्षाचे आमदार मोदय त्यामध्ये होते त्यांचंही सातत्यानं विचारमय सुरू करून त्यांचंही त्याच्यामध्ये मत आम्ही आज घेतलेले आहे मला वाटतं इतका काही काही निर्णय नाही अतिशय विचारांची व्यापक चर्चेतून वेगळ्या मतप्र वेगळे मतं जाणून मग हा निर्णय केलेला कुठेतरी उपसमितीवर आरोप होत आहेत लक्ष्मण हाके असं म्हणत आहे की उपसमितीला माहिती नाही आहे कुठेतरी बायस पद्धतीनं उपसमितीनं काम केलेलं आहे एकूणच ओबीसी नेत्यांकडनं कुठेतरी नाराजी व्यक्त होताना दिसत आहे मला म्हणजे आता मी मागे लक्ष्मण हके सल्ला दिलेला आहे की तुम्ही अन्य लोकांच्या आरक्षणावर का लुटूड करता तुमच्या राजकीय पुढे काय बाबून घेता तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर आरक्षण त्यांना अल्टीमेटली मिळणारच आहे तुमचं ओबीसीचं आरक्षण कोणी काढून घेत नाही ना मला वाटतं एखाद्या विषयाबद्दल उपसमितीला उपसमितीचं अज्ञान आहे कामार काही कळत नाही आता ज्यांना फार कळत त्यांनी आता पण मना करून एवढंच माझ्या अपेक्षा रोहित पवार कमी यांना काही आरोप केला मुद्दामत शासनाने हा निर्णय घेऊन मराठा विरुद्ध ओबीसी हा बातमी रोहित पवारांनी की रोहित पवारांना काही समजलेलं नाही काय आंदोलन मला वाटतं रोहित पवारांचं सगळं राजकारण आता स्वतः स्वतः बोलतात ते त्यांच्या त्यांच्या काका काकांचं बोलतात ते समजत नाही माहिती घेतो म्हणजे त्यांच्या आजोबातमी त्यांना मार्गदर्शन आहे त्याने मराठा समाजाला आरक्षण मराठा आरक्षण म्हणून वंचित ठेवलं चौऱ्याण्णव साली मंडळ आयोगातून दिलं नाही त्यावेळी मंडळाचा निर्णय झाला नंतर स्वतः सांगितलं की मराठांना आरक्षण मिळू शकत नाही मग त्यांनी एकदा आजोबांचा सल्ला घेतला पाहिजे त्यांना विचारलं पाहिजे आपण आरक्षण काय देऊ शकलो म्हणजे हे नंतर मग मला वाटतं त्यांना अजून बरं शिकायचं आहे इतका उथाळापणा त्यांनी दाखवून येऊ नी माझ्या अपेक्षा सदावर्ते देखील आहेत ते तुमच्या असतील किंवा असतील या दोघांच्या विरोधात कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहेत असं सदावरती मांडणार नाही तर असं आहे की ही काही ना निर्णय पटेल काही ना पट्टण असेल काही त्यांना काहीचा विरोध असेल तर शोधी नैसर्गिक प्रक्रियेमध्ये कोणीतरी विरोधात जाणार न्यायालयात जाणार तर ते आता आपण थांबू शकत नाही का पण सरकार आपली भूमिका प्रभावीपणे न्यायालयात मांडेल याच्याबद्दल मी म्हणजे मान्य राणी न्यायालयामध्ये सुद्धा मला यश मिळेल याची मला खात्री आहे संजय राऊत यांनी सुद्धा एक वक्तव्य केलं की कालच्या मराठा आरक्षणाचं श्रेय जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनाच द्यावं लागलं बरोबर आम्ही दिलंच ना काल जो निर्णय झाला मी माझ्या भाषणात स्टेजवर सांगितलं की ह्या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये हा निर्णय घडवून आणण्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना श्रेय दिलं पाहिजे ते आपण काल जाहीरपणे बोललो आहे म्हणजे पण म्हणून संजयराव त्यांच्या भाजप नेते काय म्हणतात की भाजप सातत्यानं म्हणतात की एवढे मराठा नेते असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनीच मराठ्यांना आरक्षण दिलंय नक्की त्यांचा रोख कोणाकडे म्हणजे अजितदा पवार किंवा एकनाथ शिंदे देऊ शकले कोणावर नाहीये सोळा टक्के आरक्षण जे मान्य देवेंद्रजी चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांसह दिलं ते कोणत्या म्हणून ज्या ज्या मराठा नेत्यांनी मराठ्यांच्या मतावर राजकारण केलं सत्ता भोगली त्यांनी आता खरं याच्यात आत्म चिंतन करून यापूर्वीच्या आत्मपरिषद करण्याची गरज आहे काय की आत्म संपूर्ण प्रकरणामध्ये कृती आणि मुख्यमंत्री हे सगळे आघाडीवर सगळ्या पातळीवर चर्चा करत होतात त्याच्यावर मात्र विरोधकांचं असं हिमान येतो की डी सी एम शिंदे आणि डी सी एम माझी दादा हे दोन हात आमचे उद्धव येतात नाही नाही ते दोघं अजिबात लांब नव्हते दोघांचा नेहमीच सगळ्यांच्या सक्रिय भाग होता माझी सातत्यानं शिंदे साहेबांची चर्चा व्हायची आम्ही काय करतोय कशी पुढे राबवतो त्यात काही ते मला सूचना करायची त्यामुळे मला वाटतं अतिशय समन्वयानं आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय झाला विरोध पाटील सुद्धा आरोप करताय की माहिती नसते काय